सर्वांना जय जिनेंद्र. आज आपण बनवणार आहोत स्टफ रोटी. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी वाटाणे घेऊन दोन ते तीन तासासाठी भिजून कुकरमध्ये बॉईल करून घ्या. चवीनुसार मीठ ॲड करा. दुसरीकडे गव्हाचं पीठ एक वाटी, चवीनुसार मीठ आणि पाणी ॲड करून मळून घ्या. कढईमध्ये आता आपण तेल ॲड करायचं आहे. आमचूर पावडर, लाल तिखट, हळद पूड, धणे जिरे पूड, हिंग आणि दुधाची शाई आणि हे स्मॅश केलेले मटार आपण एकजीव करून घ्यायचं आहे. धणे जिरे पूड थोडेसे परत ॲड करून चवीनुसार मीठ. दुसरीकडे आपण व्हाईट क्रीम बनवणार आहोत. एक चमचा तुपामध्ये दोन चमचे गव्हाचे पीठ ॲड करून अर्धी वाटी दूध ॲड करायचं आणि त्याच्यानंतर मीठ ॲड करायचं. दुसरीकडे आपण चपाती लाटून छान अशी चपाती तेल न लावता भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल, घरगुती लाल तिखट, हळद आणि व्हाईट क्रीम आणि मटार म्हणजेच आपली जी भाजी बनवली आहे ती स्टफ करायची. ही तयार झालेली आहे स्टफ रोटी. हे बघा, मस्त अशा व्हाईट क्रीम सोबत. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा.